देशातील विविध राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांमध्ये खातेदारांनी दावा न केलेली रक्कम पडू नये. 1 ऑक्टोबर ते 31 डिसेंबर या कालावधीत ही रक्कम संबंधितांना परत करण्याची मोहीम सुरू झाली आहे. त्यानिमित्तानं Kolhapur जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांमध्ये दावा न केलेली रक्कम जाणून घेतली असता हा आकडा 136 कोटी रुपयांचा असल्याचं दिसून आलं.
कोणत्याही राष्ट्रीयकृत, सहकारी आणि खाजगी बँकांमध्ये खातं उघडताना संबंधित खातेदाराला आपल्या वारसाचं नाव द्यावं लागतं. पण काही वेळा खातेदाराच्या पश्चात संबंधित वारसाकडून बँकेतील शिल्लक रक्कम किंवा विविध प्रकारच्या ठेवींवर दावा सांगण्यासाठी विलंब होतो. त्यातूनच देशातील अनेक बँकांमध्ये आज अखेर कोट्यावधी रुपयांची रक्कम पडून आहे. देशातील विविध बँकांमध्ये सुमारे 1 कोटी 84 लाख रुपये पडून आहेत. त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सर्वाधिक म्हणजे 58,330 कोटी 26 लाख रुपये, तर खाजगी बँकांमध्ये 8,673 कोटी 72 लाख रुपये दावा न केल्याच्या कारणामुळे पडून आहेत. कमीत कमी 2 ते जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंत क्लेम न केलेली ही रक्कम आहे. ती संबंधितांना परत करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं 31 डिसेंबरपर्यंत मोहीम सुरू केली आहे. केवळ Kolhapur जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांमध्ये 4,73,270 खातेदारांनी दावा न केल्यानं पडून राहिलेल्या रकमेचा आकडा 136 कोटी रुपये आहे. बँकांचे प्रतिनिधी, संबंधित खातेदार किंवा त्याच्या कायदेशीर वारसाकडून सर्व कागदपत्रांची पूर्तता करून घेण्यात येणार आहे. एकीकडं पैशासाठी सगळं जग जीव टाकतंय, तर त्याचवेळी देशभरातील बँकांमध्ये करोडो रुपये अक्षरशः बेवारसरित्या पडून आहेत.